हर हर महादेव मित्रांनो, आजची सगळ्यात एक गुड न्यूज सांगतो तुम्हाला. गुड न्यूज ही आहे, सध्या आपल्या इंस्टाग्रामवरती पन्नास हजार फॉलोअर्स कंप्लीट झालेले आहेत. खरंच खूप खूप धन्यवाद, तुम्ही एवढं सारा मला प्रतिसाद दिला. आणि समोरचं दृश्य आहे बघा असं, हे आपण रात्री टेंट लावला होता. तुम्हाला दाखवलं जाऊन विषय काय झाला होता, रात्री मला थंडी खूप जास्त वाजायला लागली, त्यामुळे मी लगेच टेंट लावला. आणि परत टेंट लावल्यानंतर नाही काल रात्री खूप जास्त थंडी वाजली मला. आणि माहीत नाही मला माहीत नाही काय झालं ते, माझा गळा लय दुखतो या. माझा हा प्रॉब्लेम राहिला होता <clears throat> गळा दुखायचा, तरी अजून पण दुखतोय. दवाखान्यात जाऊन दाखवायला लागेल मला. सध्याला माझे कापड हाय अशी ओली, तर रात्री जोरदार पाऊस झाला या. अंडरवेअर ओली या, ते पण ओलं या. नाही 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 ती वाढलं या. टेंट काढू, वर निघू. चला, इथं अशी सायकल आपण लावलेली आहे. आणि आपण आता पाऊस एकदम खतरनाकमध्ये पाऊस चालू आहे, आपण निघणार आहे आता पुढं. तर एक्साइटमेंट आहे खूप जास्त. चौथा धाम म्हणजे चार धाम आपले पूर्ण होते थोडक्यात. चला चहा पिऊया आणि पुढे निघूया आता. तर मित्रांनो खतरनाकमध्ये पाऊस चालू झाला आहे, ते बघा एकदम खतरनाकमध्ये असा पाऊस चालू झाला आहे. आपल्याला इकडे पुढे जायचं आहे. आणि माझा शर्ट फाटलाय का हे बघा, असा शर्ट फाटलाय. आता काय करावं काय कळणार, पाऊस उघडून निघू आणि मग पुढे निघू. हे बघा पाऊस. तर अशा हॉटेलमध्ये मामानं थांबून घेतला, मामा म्हणले तर थांबलो इथं आणि थोड्या वेळानं पुढे निघायचं आपल्याला. थोड्या वेळ थांबू आणि मग पुढे निघू. ओके, हेच अपडेट आहे आताची सध्याला. तर आपण पाऊस वारा काय बघितलं न बघता पाऊस चालू आहे चांगला, तरी पण मी ट्रॅकिंगला सुरुवात केली आणि माझा रेनकोट फाटला बघा हा मग अशा इथं. तर पाणी पूर्ण आतमध्ये येते, मला रेनकोट घ्यायला लागेल मित्रांनो. हा पुढे आहे रेनकोटवाला, चला रेनकोट घेतो. आणि व्ह्यू हा हा व्ह्यू आहे जाताना वरती. हा चला, पण मराठी माणूस कधी हार मानत नाही, लक्षात राहून द्या. इथं मला लई जण म्हणले मराठी माणूस हार मानत नाही कधी. चला रेनकोट घेऊ आधी. एकदम खतरनाक डोंगर आहे इथं, ते डोंगर आपल्याला जायचंय. हा एकदम चिल मजा येणार नाही, ठीक आहे. हा चला, मी भिजत नाही. हा आयो बस नाही रे, थांबा थोडे वेळ. हा बसलं बसलं, चला.
तर खतरनाक मध्ये एकदम वॉटरफॉल आहे, खालून नदी जाते बघा कशी, आणि लोकेशन एकदम भारी आहे. मी वर चाललेलो आहे, पाऊस बीस खतरनाक मध्ये चालू आहे, तरी पण मी हार मानलाय. पण मराठी माणूस कधी हार मानत नाही, लक्षात राहून देतो मी पण. मित्रांनो एकदम खतरनाक मध्ये पाऊस चालू आहे, पुढलं सांगताच येत नाही, एकदम खतरनाक आहे बघा पाठीमागं, एकदम एकदम डेंजर सीन झाला हे बघा. फक्त अजून तीनशे मीटर जायचंय आपल्याला, यमुना धाम जवळ आलेलं आहे. आणि हा बघा वॉटरफॉल, असा रोड तो बघा, तिथे एक मोठा वॉटरफॉल आहे. फायनली आपली एंट्री झाली आहे यमुनोत्रीमध्ये. पाठीमागे बघू शकता यमुना मातेचं मंदिर आहे. आणि खरंच इथपर्यंत येण्यासाठी मला खरंच खूप जास्त स्ट्रगल लागला करायला. आता दर्शन घेतो मस्त, म्हणजे तुम्हाला बी दर्शन घडवतो मी व्हिडिओच्या माध्यमातून. चला तर सध्याला आपली चारधामची यात्रा ही पूर्ण झालेली आहे. सध्याला दोन महिने आणि सात दिवस सायकल चालवून सध्याला आपण इथं पोहोचलेलो आहे. खरंच इथपर्यंत येण्यासाठी मला खरंच खूप जास्त मेहनत लागली करायला. आता पोचलोय. आता इथली आपली चारधामची यात्रा पूर्ण झाली. आता मी निघालो किन्नौर कैलाशकडे, जे की शिमलाच्या जवळ येत आहे. तर चला आता खाली जाऊन गरम कुंडामध्ये आंघोळ करू, तुम्हाला दाखवतो मी, आणि मग पुढे जाऊ. तर हे ते गरम पाण्याचं कुंड, इथं कुणालाच माहीत नाही गरम पाणी कसं काय येतं ते. इथं गरम पाणी आहे पूर्णपणे असं. हे बघा, गरम कुंडामध्ये आंघोळ केली, दुसऱ्यांदा दर्शनही केलं. पण मेन गोष्ट ही आहे की इथे ह्याच्यामध्ये गरम पाणी ह्यातमध्ये भात बनवून खायचा असतो त्याचा प्रसाद म्हणून, तर ते खूप जास्त पवित्र मानलं जातं. तर मी आता मला तांदूळ हुडकायचा आहे कुठे, मला तांदूळ कुठं आहे का बघू द्या, नंतर ना बघतो. आधी मी तांदूळ बघतो कुठं आहे का. तर हे मी बांधलंय, आता ह्यातमध्ये सोडतोय. तर फायनली आपलं प्रसाद तयार झालेला आहे. आता खाऊया, बघूया कसा लागतो, त्याची टेस्ट बघूया. तर आपला प्रसाद तयार झाला आहे. पाठीमागच्या कुंडामध्ये हा प्रसाद तयार केला जातो. तिथं गरम पाणी असतंय, त्या पाण्यामध्ये आपण हे तांदळाची पोटली टाकायची आणि तिथं हे भाजून निघतं, खायला भारी वाटतं ते. चला बघूया. वा, अप्रतिम चव आहे, शिजला नाही खूप जास्त. तर आता आपण खाली चाललेलो आहे आणि चारधामची यात्रा आपली पूर्ण झाली. आता आपण जाणार नाही किन्नौर कैलाशकडे. तुम तुम्हाला मी पुढची अपडेट देतो, काय अपडेट आहे ते. आतलं खाली सायकलीपाशी जाऊ आणि बाकीचं जे नंतर काय आहे ते तुम्हाला थोड्या वेळाने सांगतो मी. सध्या काय त्या फोनला नेटवर्क ये नाही ना काय होय नाही. लोकेशन एक नंबर आहे, सो बघू शकता. इतकं खतरनाक ढगाळ वातावरण झालंय, असं वाटतंय खतरनाक मध्ये पाऊस चालू आहे, पण शक्यतो पाऊस नाही. हे बघा, असं बघितलं वाटतंय खतरनाक मध्ये पाऊस चालू आहे, पण पाऊस बिऊस काहीच लागणार नाही बघा. आणि पुढलं काय दिसत नाही कळलं बघा.
आणि मी ग यमुनोत्रीपासून लगभग सात आठ ते नऊ किलोमीटर खाली आलो सध्याला, जिथं आपण काल जाताना जेवण केलं होतं थोडं. तर आता मी थोडं काहीतरी खावा म्हणतोय, मला कर्म नाही थोडं लग आठवण येते खूप जास्त आपले आईची वडिलाची गावाकडली. तरी पण चला, मी त्यामुळे काय मी ब्लॉगिंग पण नाही केलं. तिथं सायकल असं असं जायचं आहे, चला निघू आता. तर फायनली आपण इथं थांबलोय. त्या दिवशी जाताना थांबलो होतो त्याच ठिकाणी थांबलो सध्या आपण. तिथं आपली सायकल उभा केली आहे असं थांबली. तर आता खाली आलो होतो, खाली आलो आता बडकोट माझ्यापासून वीस किलोमीटर लांब आहे. बडकोटमध्ये किंवा शिमल्यामध्ये सायकलची सर्व्हिसिंग आणि टायर बदली करायचं आहे मला. बघूया आता उद्या काय होतं ते, उद्या बडकोटमध्ये गेल्यावर बघू, पण बडकोटच्या बाहेर जायचं आहे मला, बघू द्या ते.
होती है, हिम्मत वाला है भाई.
उतरून खाली आलेलो आहे. एंड अभी मैं नीचे आया यमुनोत्री से उतर के अभी. एंड uh, मेरे को ये देखिए ये भाई लोग मिले. आप गुजरात से हो ना?
हाँ, गुजरात से.
गुजरात से मेरे को ये सब भाई लोग मिले, इन्होंने इतना प्यार दिया ना. एक मिनट आपको मैं दिखाता हूँ, ठीक है. ये मेरा शर्ट कल फट गया था यार, आपको तो मालूम है भाई, लेकिन भाई लोग ने देखो यार <laughs> मेरे को शर्ट दिए, नमकीन का पैकेट दिया. हाँ, मेरा पेट बीच बीच में ख़राब होता है तो इसके लिए इन्हों का पैकेट भी दिया. तो मेरे लिए भाई ये बहुत बड़ी बात है कि भाई इतना ज़्यादा लोगों को लोगों का मेरे को प्यार मिल रहा है, इतना सपोर्ट मिल रहा है, तो ये मेरे लिए बहुत अच्छी बात है. इससे क्या होता है ना, हमारा मोटिवेशन बढ़ता है, भाई तुम आगे चलो, लोग बहुत अच्छे मिलते हैं तो अच्छा लगता है, सही है ना. एंड ये अंकल जी है, परसों यहाँ से मैं गुजर रहा था तो इन्होंने मुझे रोका था. हम मुफ्त में यहाँ पे मैं रहा था एंड आज मैं अभी वापस आया हूँ, आज भी मैं यहाँ पे रह के जाऊँगा. तो इतने अच्छे लोग मिलते हैं ना रास्ते में यार, मेरे को बहुत अच्छा लगता है, मोटिवेशन मिलता है, भाई तुम चलो आगे, तुम चलो आगे. तो बस आ, इन सब लोगों का प्यार है, इसकी वजह से मेरी यात्रा अच्छी हो रही है. तो एक बार बोलो हर हर महादेव. ये रही मेरी साइकिल, ये रहे अपने भाई लोग. भाई लोग आप मेरे वजह से रुके ना यहाँ पे, आप आगे जाने थे ना,
हाँ, आगे वाले जाने.
हम आगे जाने वाले।
आप यहाँ पे कैसे रुके, मतलब आपके मन में कैसे आया यार यहाँ पे रुकना है?
अरे आप बहुत अच्छे इंसान हो और आज इतनी बड़ी जर्नी कर रहे हो, इसलिए आपके साथ बातें करने में हम रात रुके हैं।
आप आपको देखा आप हम्म आप बहुत दूर से आए हैं, थोड़ा आपके लिए हम.
आपके लिए खाना बना रहे हैं अभी।
<laughs> यार देखो यार, जब इतना प्यार मिलता है ना, देखो मैं इतना टेंशन में था, आपको तो मालूम है भाई, मैं आते समय आपको क्या बोला था कि भाई बहुत ज़्यादा डिमोटिवेट हो गया था, लेकिन ये भाई लोग मेरे ना पूरा यार दर्द खत्म हो गया, पूरी जो टेंशन थी भाई ख़त्म हो गई कि इससे यार देखो मैंने सुना था यार कि गुजरात के लोग अच्छे हैं, लेकिन इतने अच्छे ये मेरे को नहीं मालूम था, ये आज आगे जाने होते, लेकिन ये एक बस दो मिनट बात है कि यार ये लोग रुक गए, तो भाई बहुत अच्छा लगता है. एंड मामा भी मस्त है यहाँ पे. मामा का जो है ना, मेरे को मामा में थोड़ा भी एटीट्यूड नहीं है, मामा एकदम मस्त आदमी है, ठीक है. <laughs> नेक्स्ट टाइम आएगा ना तो यहाँ से ज़रूर जाना, ठीक है. अ, इसका लोकेशन मैं आपको दे दूंगा, तो यहाँ से जब आप गुजर रहे हो, आपको जब रुकना है तो ये गंगोत्री से पीछे पच्चीस किलोमीटर आता है, तो यहाँ पे रुक लेना, ठीक है. ओके, अभी देखते हैं कैसे भाई लोग बनाते हैं एंड दिखाते हैं आपको भी. थोड़ा ब्लॉग लंबा हो जाएगा लेकिन देख लेना.
देख लो यार भाई, आपल्यासाठी बघा माणसं. देखो भाई लोग खाना बना रहे हैं कैसे. भाई, क्या बन रहे हो?
आलू प्याज की सब्जी और चावल.
आलू प्याज और चावल. ये देख लो भाई, चावल तो बन गए, बस अभी सब्जी बन रही है मस्त में. <laughs> अरे, ऊपर गाड़ी ढकने का काम चालू है अभी.